महाराष्ट्रात सध्या राजकीय वातावरण सुरू आहे. एकीकडे इलेक्शनची जोरदार नेते मंडळी तयारी करतायत, त्यामुळे ही गर्दी पाहून तुम्हाला देखील प्रश्नचिन्ह उभं राहिलं असेल, कुठल्या राजकीय नेत्यासाठी एवढी गर्दी आहे? तर तुम्हाला सांगते, ही गर्दी कुठल्याही नेत्यासाठी नव्हे, तर चक्क मन्नत बंगल्याच्या समोरची ही गर्दी आहे. हो, अगदी बरोबर ओळखलं, किंग खान म्हणजे शाहरुख खानच्या घरासमोरची ही गर्दी आहे. रमजान ईदच्या निमित्ताने ही गर्दी आहे. बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खानची एक झलक पाहण्यासाठी आणि त्याला ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी ही सगळी चाहते मंडळी मन्नत बंगल्याच्या समोर उभी आहेत. आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या शाहरुख खानने त्याची एक झलक दाखवून सगळ्या चाहत्यांना ईदच्या खूप साऱ्या शुभेच्छा देखील दिल्या. त्यामुळे तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट अँड गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.